Audio Jungle.
अं, वेळोवेळी दिलपाक साहेब आणि विनायक पवार म्हणून आहेत आमचे मित्र, ते वेळोवेळी माझ्याकडे येऊन पाठपुरावा करून अठ्ठेचाळीस लाख रुपये पाण्यासाठी घेतलेले आहेत. जवळजवळ सगळे रस्ते मंजूर करून घेतलेले आहेत काय, आणि ह्या ह्या इलेक्शननंतर सगळेच रस्ते होऊन जातील सगळ्याच्या माध्यमातून. मागच्या वेळेस मी इलेक्शनला उभारलो होतो बी जे पीकडून, पण जाणून बुजून माझं तिकीट कट करण्यात आलं, त्यांच्या त्यांच्या नातेवाईकात देण्यात आलं आणि मला म्हणले की ते आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. तर मला पर्याय दुसरा नव्हता. एकनाथ शिंदे साहेबांनी मला बोलून तिकीट दिलं आणि म्हणलं लढ. आता एवढं आवर तुम्हाला दिलं मी सगळं, आता मला पुन्हा भरपूर तुम्हाला द्यायचं आहे. आता आम्ही मी तुम्हाला मागतोय, आम्हाला चौघांना एक एक मत द्या. काय चारीच्या चारी धनुष्यबाणचे बटन दाबा, पुन्हा जिंकून द्या. आता जेवढं दिलं त्यापेक्षा डबल आहे, चारपट देऊ याची ग्वाही देतो मी.